प्रवासी जीपच्या धडकेत दोन चिमुकल्यांसह आई ठार, हेल्मेटमुळे दुचाकीस्वाराचा जीव वाचला. तासगाव रस्त्यावर कवलापूर येथे भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिल्यामुळे तिघेजण ठार झाले. दीपाली विश्वास मारुगडे वय वर्ष अठ्ठावीस, मुलगा सार्थक वय वर्ष सात, राजकुमार वय वर्ष पाच, राहणार आंबा चौक, यशवंतनगर, सांगली अशी मृतांची नावे आहेत. तर दुचाकीस्वार विश्वास दादासाहेब मारुगडे वय वर्ष तीस हे गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी सव्वा दहाच्या सुमारास अपघात झाला होता. अपघातानंतर जीप चालक नितेश नाटेकर राहणार तासगाव हा पसार झाला आहे. अधिक माहिती अशी की विश्वास मारुगडे हा मूळचा तळेवाडी, तालुका आटपाडी येथील असून तो सांगलीत वास्तव्यास आहे. सांगली परिसरात तो हमालीचं काम करत होता. बुधवारी तळेवाडी येथे लग्नासाठी तो पत्नी दीपाली, मुले सार्थक, राजकुमार यांच्यासमवेत दुचाकी एम एच दहा ए एच सत्याऐंशी बत्तीस वरून निघाला होता. कवलापूर ते कुमठे फाटा दरम्यान समोरून आलेल्या काळी पिवळी प्रवासी जीपने विश्वास यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की दुचाकी मोडून पडली. दुचाकीवर समोरच्या बाजूला वडिलांबरोबर बसलेल्या राजकुमार याच्या गळ्याला पत्रा कापून तो जागीच ठार झाला आणि दीपाली यांच्या डोक्यात गंभीर मार लागून त्या जागीच ठार झाल्या. तर दुचाकीस्वार विश्वास यालाही गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर रस्त्यावरील वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परंतु समोरील चित्र अंगावर काटा आणणारं होतं. तिघेजण जागीच ठार झाले होते. जखमी विश्वास यांना तात्काळ सिव्हिलमध्ये दाखल केलं. अपघातानंतर जीप चालक तेथे न थांबता पसार झाला. सांगली ग्रामीण पोलिसांना माहिती मिळताच तात्काळ धाव घेतली. अपघातस्थळी शेकडो नागरिकांची गर्दी जमली होती. दोन भावंडांसह आईचा अपघाती मृत्यू झाल्याचं पाहून हळहळ व्यक्त केली जात होती.